काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारार्थ पदयात्रेस प्रतिसाद. द्वेष निर्माण करणाऱ्या पक्षांना थारा देऊ नका. मुस्लिम मागासवर्गीयांच्या विकासासाठी काँग्रेस कटिबद्ध, काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांची ग्वाही. जाती धर्माच्या नावाखाली द्वेष निर्माण करणाऱ्या पक्षांना कदापि थारा देऊ नका. मुस्लिम आणि मागासवर्गीयांच्या विकासासाठी काँग्रेस पक्ष सदैव कटिबद्ध आहे. त्यामुळे धर्मनिरपेक्ष काँग्रेसच्या सर्वांनी पाठीशी राहावं. काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं, असं आवाहन काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारार्थ आज भव्य अशी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेस महिला व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याप्रसंगी झालेल्या सभेत त्या बोलत होत्या. यावेळी माजी महापौर आरिफ शेख, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, तोफिक हत्तुरे, विनोद भोसले, शकील मौलवी, रुस्तुम कंपली, आसिफ तिमापुरे, मैनुद्दीन शेख, नजीब शेख आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. बेगमपेठ मटन मार्केट येथून या वाजत गाजत पदयात्रा सुरुवात झाली. त्यानंतर पुढेही पदयात्रा प्रभाग 14 मधील विविध भागातून काढण्यात आली. विजापूर बेस, बाराईमाम चौक, पेंटर चौक, किडवाई चौक, यशोधरा हॉस्पिटल मार्गे बेगमपेठ मटन मार्केट येथे या पदयात्रेचा समारोप करण्यात आला. पदयात्रा मार्गावर ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. गळ्यात काँग्रेसचे शेले घालून पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. प्रणितीताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, चेतन भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, काँग्रेस पक्षाचा विजय असो आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना विजय करण्याचं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. काँग्रेसचे नरोटे यांना भरघोस मतांनी विजय करण्याचा विश्वास यावेळी महिला व मतदारांनी दिलाय. या पदयात्रेच्या समारोप सभेनं झाला. या सभेत खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या कारभारावर तोफ डागली. मुस्लिम मागासवर्गीयांच्या विकासासाठी काँग्रेस कटिबद्ध असल्याचं सांगितलं. धर्मनिरपेक्ष काँग्रेसला खंबीर साथ द्या, खासदार प्रणिती शिंदे यांचं आवाहन. सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी काँग्रेसने सदैव कार्य केलंय, तर दुसरीकडे जाती धर्माच्या नावाखाली काही पक्ष द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. भडकाऊ भाषणं देऊन संवेदनशील वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न यापूर्वी लोकसभा निवडणुकीदरम्यान करण्यात आला. मात्र लोकांनी संयम राखत अशा द्वेष निर्माण करणाऱ्या लोकांच्या भूलथापांना बळी पडले नाहीत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा विजय झाला. यंदाही विधानसभेच्या निवडणुकीत धर्मनिरपेक्ष काँग्रेसला साथ द्या. काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना भरघोस मताने विजयी करावा, असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलंय.